मुंबईतील आझाद मैदानावर maharashtra संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केल्यानंतर आता मराठा बांधवांसह विविध पक्षातील मराठा नेते मंडळींनीही या आंदोलनास पाठिंबा द्यायला सुरुवात केली आहे. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे आमदार समाधान आवताडे यांनी सुद्धा या आंदोलनास पाठिंबा जाहीर केला असून सकल मराठा समाजास आरक्षण मिळण्याकरिता maharashtra राज्य विधिमंडळाचे एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्याची विनंती आमदार आवताडे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. या संदर्भात बघा आमदार समाधान आवताडे नेमकं काय म्हणाले ते.
महाराष्ट्रामध्ये गरजवंत मराठ्यांचं आंदोलन माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात आज या ठिकाणी आझाद मैदानामध्ये होत आहे. मी सर्व मराठा समाजांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि कुणावरही अन्याय न करता ते मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, याकरता या विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेब यांना पत्र देऊन एक दिवसीय अधिवेशन घेण्याची मी मागणी करत आहे. आणि नक्कीच मनोजदादा जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी या सभागृहात मांडून त्या सर्व बहुमताने मान्य व्हाव्यात अशी मागणी मी या निमित्तानं करतो.